नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये टाकळा भाजीचे आयुर्वेदिक महत्त्व बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टाकळा या व टाकळा या भाजीच्या पा पानांचा उपयोग भरपूर प्रमाणात होतो. या वनस्पतीत एमोडिन ग्लुकोसाईड आहे आणि टाकळा ही वनस्पती अनुलेमिक असून याची क्रिया त्वचेवर होते. टाकळा सर्व प्रकारच्या त्वचा रोगात देता येतो. जर त्वचा जाड झाली असेल तर याचा विशेष उपयोग होतो. त्वचा रोगात पानांची भाजी दिली जाते व टाकळ्याच्या बिया वाटून तिचा लेप लावला जातो. टाकळा या वनस्पतीच्या बिया लिंबाच्या रसातून दिल्या जातात. टाकळा वनस्पतीची मुळे उगाळून लिंबाच्या रसात बनवलेली पेस्ट ही गजकर्णकासाठी वापरतात. पाने व बियांमध्ये क्रायझोनिक आम्ल असून ते त्वचारोगात मौल्यवान आहे. पाने ही कृमिनाशक आणि सौम्य विरेचक आहेत. जेव्हा लहान मुलांना दात येत असतात तेव्हा त्या मुलांना ताप येत असतो. अशा तापावर उपयोगी ही पानांचा काढा उपयोगी पडतो. तसेच पित्त झाले असेल, हृदयविकार असेल किंवा श्वसनाचा त्रास असेल, खोकला येत असेल तर या पानांचा रस हा मधातून घेतला असता त्यातून आपल्याला आराम मिळतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.